लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना तीन सिलेंडर मोफत मिळणार, बँक खात्यात होणार इतके पैसे जमा. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडकी बहीण योजनेनंतर महाराष्ट्र सरकारने अन्नपूर्णा योजना सुरू केली आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा शासन निर्णय अन्न आणि नागरी पुरवठा विभागाने जारी केला आहे. या योजनेचा कोणाकोणाला लाभ घेता येणार तसंच काय असतील अटी शर्ती याची सविस्तर माहिती जाणून घेऊया. विधिमंडळात अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर करण्यात आली होती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील कुटुंब आणि पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजनेच्या लाभार्थ्यांना प्रतिवर्ष तीन मोफत स्वयंपाकाचा सिलेंडर देण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतील बावन्न लाख सोळा हजार लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसंच लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबांना वार्षिक तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. तर या योजनेच्या काय आहेत अटी? महिलांच्या नावे गॅस जोडणी असणाऱ्या महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. एका कुटुंबात केवळ एकच लाभार्थी योजनेस पात्र असणार. एका महिन्यात एकापेक्षा अधिक गॅस सिलेंडर मिळणार नाहीत. एक जुलै दोन हजार चोवीस नंतर विभक्त केलेल्या शिधापत्रिका या योजनेस पात्र ठरणार नाहीत. बँक खात्यात येणार रक्कम. उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत सध्या केंद्र सरकार पात्र महिला लाभार्थ्यांना तीनशे रुपयांचे अनुदान देत मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्य सरकार त्यांच्या खात्यात आणखी पाचशे तीस रुपये जमा करेल. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार असल्याने त्यांच्या बँक खात्यात प्रति सिलेंडर आठशे तीस रुपये जमा करणार आहे.